नमस्कार, मी शुभांगी भुते बोलते, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई इथून. आज सकाळी 8:30 वाजताच्या आलेल्या निरीक्षणानुसार दक्षिण कोकण गोवा किनारपट्टीच्या जवळ पूर्व मध्य अरबी समुद्रामध्ये जो कमी दाबाचा क्षेत्र तयार झालं होतं ते पुढच्या 36 तासामध्ये अजून तीव्र होऊन ते इंटेन्सिफाय होईल आणि त्याची आगेकूच ही उत्तरेला असेल. ह्याच्या अनुषंगामध्ये MAHARASHTRA च्या संपूर्ण कोकण किनारपट्टीला ऑरेंज अलर्ट दिलेला आहे, तर रायगड आणि रत्नागिरीला रेड अलर्टसुद्धा दिलेला आहे. ह्या वेळेला वाऱ्याचा वेग 35 ते 40 किलोमीटर इतका असू शकेल. काही ठिकाणी तो 60 किलोमीटर इतकासुद्धा जाण्याची शक्यता आहे. सोबतच मेघगर्जनेसह काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मच्छीमारांना चेतावणी दिली जाते की येत्या 2 ते 4 दिवसामध्ये गुजरात किनारपट्टी आणि MAHARASHTRA ची जो किनारपट्टी आहे तिथे तुम्ही जाऊ नका. धन्यवाद.